आरटीओ ई चलानच्या लिंकद्वारे मोबाईल हॅक, 1,91,000ची ऑनलाईन फसवणूक. पांढरकवडा शहरात सायबर फसवणुकीचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून येथील आखाडा वॉर्डात राहणारे तुषार गणपतराव भोयर यांचा मोबाईल हॅक करून त्यांच्या महाराष्ट्र बँकेच्या खात्यातून एकूण 1,91,884 रुपये लंपास करण्यात आले. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार शुक्रवारी दुपारी 1 ते 2 वाजताच्या सुमारास तुषार भोयर यांच्या मोबाईलवर आरटीओ चालान या नावाने एक संशयास्पद लिंक आली. गाडीचे चालान असावे या समजुतीने त्यांनी ती लिंक ओपन केली. लिंक उघडताच काही क्षणातच त्यांच्या मोबाईलवर हॅकिंग झाल्याचे समजले. त्यानंतर काही वेळातच त्यांच्या महाराष्ट्र बँकेतील खात्यातून सलग तीन वेळा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होऊन एकूण 1,91,884 रुपये काढून घेण्यात आले. बँक खात्यातील रक्कम गायब झाल्याचे लक्षात येताच भोयर यांनी तातडीने पांढरकवडा पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तपास सुरू केला असून पुढील तपास सायबर पोलीस विभागाकडे सोपवण्यात आला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे यापूर्वीही पांढरकवडा शहरात अशाच प्रकारे मोबाईल हॅक करून लाखो रुपयांची फसवणूक झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी कोणतीही अनोळखी लिंक उघडू नये, तसेच सायबर सुरक्षेबाबत अधिक सतर्क राहावे, असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. प्रतिनिधी, News 24, aapki awaz.